सर्वांची लडकी जोडी म्हणजे मथुर आणि आज दुसऱ्या क्रमांकाची मंटरी ठरले आणि आज फायनलचा गुलाल घेतलं बरेच दिवसाची राहुलबाई यांची अपेक्षा होती मथुरने कुसेगावचा गुलाल घ्यावा आणि आज इच्छा पूर्ण केली आज मथुरने आज खरोखर मथुर आणि कोकटेलने पूर्ण इच्छा केली माझी कारण की आज जी महाराष्ट्राची आपल्या देशातील बैलगाडा क्षेत्रातील जी पंढरी आपण समजतो आणि मानतो आज त्या पंढरी नगरीमध्ये आज आम्हाला दोन नंबर भेटला त्यामध्ये आम्ही खूप खुश आहे पण स्पर्धेमध्ये जेवढ्यांची नंदी पळाले जवळपास पर्यंत गटापर्यंत पण नंबर झाले त्यांना सगळ्यांना मी माझ्याकडून आणि मथुर कडून आणि मत्र कडून शुभेच्छा देतो सर्व मैदानी झाली एवढं मैदान राहिलेलं गोलामध्ये बोलाव भेटला आम्ही खुश आहे आनंद कारण की आज तिथे गुलाबात राहणं मोठी गोष्ट आहे आणि आज गुलाल राहायला खूप आनंद आहे आता एकाच महिन्यामध्ये आपल्या मथुरनं दोन हिंद केसरीचे गुलाल घेतलेले काय सांगताल त्याच्यावर आनंद आज दुखाच्या डोंगरातून मथुर बाहेर येऊन लंपी मधून बाहेर आण लंपीच्या आजारातून बाहेर निघून पळतोय ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे तो जिद्दी माझ्यासाठी खूप पळतो आणि पळत राहणार दादा आज भेटण्यासाठी भरपूर गर्दी होती बेळगावून सुद्धा चालते त्यांचा आशीर्वाद राहतो त्यांचे जे आमच्या पाठीशी आणि मटूरच्या पाठीशी त्याच्यामध्ये आम्हाला ताकद येते कारण नक्कीच मटतूर त्यांच्या आशीर्वादाने पिंटू शेटू करीत मैदान मैदानापूर्वीच या मैदानाचा पहिला झालेला खरं आहे की आमचं आहे कधी काही करू शकतो आमचा आहे आमचा अधिकार आहे कुटुंब कुटुंबा आहे पुढे पण आमचे संबंध राहतील आपण असं म्हणू शकतो की आज घरचाच साजपाळ आलाय घरचे साजपाळाय जेव्हा जेव्हा मुलाल आणि सगळ्यांना खुश केलेला आहे

आपण आहे गाडी दादा आता सहकारी फार महत्वाचे असतात तुमच्या या यशाचे जे करशील आपण सहकारी म्हणजे विचार घेतला पाहिजे समीर भाजी पिंटू भाऊची तीन वर्ष आहेत बाकीचे आमचे सगळे गुँ साखरवाडीचे पोर असतील पुण्याचे पोर असतील सगळ्यांचा आमचा मोठा ग्रुप आहे आमच्या महाराष्ट्रातील कल्याण डोंबिवली मुंबईचे पोरं त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांचा विचार घेऊन करतो कारण की ते आपल्या खांद्याला खांदा लावतात सुकम झाला गवळ झाला सगळ्यांना आम्ही सगळ्यांचा विचार घेऊन करतो पहिलं होता बद्दल समीर काय सांगाल पूर्ण म्हणजे एक प्रकारे जबाबदारी दिलेली त्यांच्यावर भाईवर कुठली जबाबदारी दिली तर तो प्रामाणिकपणे समीर भाई करत राहतात आर त्यांच्यावर विश्वास आहे म्हणून त्यांच्या घराबाई पाठवला मला नदी पाठवलं आता उद्या राहील घरी घरनं पिंटू व्हावा फोन करतील तेव्हा इकडे मुंबई पातायला की आता मुंबईला पीक जोडलं मुंबईला हा रवाना कारण की आता इकडे असं असतं जवळ पुसेगाव होऊन जातं पुसेगावच्या नंतर मग डायरेक्ट जेवढे पण नंदी असतात सगळे मुंबईला उतरतात म्हणजे घाट आजपासून घाट संपला आता मुंबई हे दे शर्दी क्षेत्राची पद्धती मग ते आमच्याकडे मुंबईमध्ये चालवत पण मुंबईपेक्षा मला तशी मुंबईला मजा येते तशी इकडे सुद्धा खूप मजा येते कारण की इकडे कसा जो जिता हो सिकंदर ज्याच्या दम आहे तो पळून जिथणार मुंबईमध्ये आर्धी पब्लिक कधी कधी मदत येते कधी कधी त्रास देते पण आता नियम चांगले संघटनेने चांगल्या संघटने घरी कॉल झाला वाटली गाडी कॉल दिली त्याच्यानंतर आम्हाला वाटलं आमचा एक नंबर आहे पण आम्ही बघितले गाड्या दोनशे एकदम उन्नीस बीस झाल्या दोन नियम आहेत ज्या आठ आहेत त्या आठीनुसार आम्हाला नियम भेटला या संघटने करून आम्ही त्याच्यामध्ये खुश आहे आम्हाला त्याच्यामध्ये आनंद आहे आम्ही गर्वानी जमू शकतो आम्ही दोन नंबर केला तरी तीन नंबर केला असतो तर तीन नंबर बोललो असतो चार नंबर बोलतात चार धावा आला तर तरी धावा बोललो असतो आम्ही आम्हाला आमच्या महिलांवर खूप विश्वास आहे आमच्या नंदींवर विश्वास आहे आम्हाला माहिती येणाऱ्या काळामध्ये आम्ही करू शकतो एवढी मग दादा जी आनंदाच्या क्षणी आपल्या जुन्या मित्राची स्वर्गीय रंजित दिंबाळकर सरांची पण येऊ वाचते का तुम्हाला निंबाळकर सर खूप दोस्ती माझी आणि त्यांची खूप वेगळी होती त्यांची जर त्या व्यक्तीमध्ये थोडी क्षेत्रामध्ये नाही होऊ शकत ಬೈಲ್ಗಡಿ ಕ್ಷೇತ್ರ मित्राबद्दल काय सांगायचं म्हणजे सारखं काळी तळापर्यंत सारखं म्हणजे असं काय त्यात मजे रंग वगैरे म्हणजे एक विचारतात एक करतात तसं काय नाही शब्द दिला विषय संपला पक्का पक्का राहू आज आनंद किती चेहऱ्यावरती दिसतोय आनंद आनंद म्हणजे आनंद जे घेतला घ्यायचा आमचा आनंद भरपूरमध्ये आम्हाला म्हणजे चार पेश होते कारण तो अखेर तो इथे गुलाब झाला होता तो गुरुच्या हाताने गुलाल झाला शिष्याचा ही मोठी गोष्ट आमच्या झाली ंजी पुल ही जोडी पळलेली प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं पेडलं त्यावेळेस आणि आज पण ते स्पीड लागलं म्हणावं लागेल शंभर टक्के ते स्पीड लागलं म्हणजे गाडी दिवस पण माझी गाडी पळवली होती छान गाडी पळली आणि एकदम म्हणजे गाडी पळती झाली दिवस आणि राहुलबाई आता सुंदर दाखवलं की बिनजोडला पण कॉकटेल आणि मथुरची जोडी एकत्र पळताना पाहिले शुभ जोडीरूप दिले राज सिव्हिल जोडी वगैरे पाठवले तिथे त्यामुळे काय विषय नाही असं की आमचं घरचे पहिले करात फोन केला तरी पहिले तिथे रात्री जाणार तिकडे धन्यवाद दादा आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच भविष्यामध्ये जोडी तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा दादा धन्यवाद